माथेरान नगरपालिकेच्या हद्दीत रेल्वे अधिकारी विश्रामगृहातील आउटहाऊसमध्ये एका युवकाचा संशयास्पद मृत्यू झाल्याने संपूर्ण परिसर हादरला आहे. गुरुवारी रात्री दारूच्या नशेत झालेल्या भांडणानंतर सुशांत गजगे या युवकावर धारदार शस्त्राने वार करून त्याची हत्या करण्यात आल्याचा पोलिसांना संशय आहे. शुक्रवार दिनांक चौदा मार्च रोजी सकाळी माथेरान पोलिसांना रेल्वे विश्रामगृहातील आउटहाऊसमध्ये एक इसम अर्धमेल्या अवस्थेत पडल्याची माहिती मिळाली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक गणेश गिरी, पोलीस हवालदार अशोक राठोड, पोलीस शिपाई दामोदर खतेले आणि वैभव बारगजे यांनी घटनास्थळी धाव घेत सुशांत गजगे या युवकाला तातडीने माथेरान बीजे हॉस्पिटलमध्ये हलवले. मात्र डॉक्टर रुपाली मिसाळ यांनी त्यांना मृत घोषित केले. घटनेच्या गांभीर्यामुळे पोलिसांची तपासाची चक्रे वेगाने फिरली. प्राथमिक तपासात गुरुवारी रात्री साडेदहा ते अकराच्या सुमारास रेल्वे विश्रामगृहात काम करणारे सुशांत गजगे, दिनेश तिवारी आणि प्रेम किशोर वाल्मिक यांच्यात दारूच्या नशेत वाद झाला अशी माहिती समोर आली आहे. या वादातूनच सुशांतवर धारदार शस्त्राने वार करून त्याची हत्या करण्यात आली असावी असा पोलिसांचा संशय आहे. पोलिसांनी तपास करत असताना आउटहाऊसमध्ये रक्ताचे डाग आढळून आले. तसेच दिनेश तिवारीच्या डोक्याला आणि तोंडाला जखमा आढळल्या. त्यामुळे सुशांत गजगे आणि तिवारी यांच्यात जोरदार झटापट झाल्याचा पोलिसांचा संशय अधिकच बळावला आहे. हत्या झालेल्या रात्री सुशांतसोबत उपस्थित असलेल्या स्वयंपाकी आणि हेल्परला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. या हत्येचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डी डी टेळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सोनवणे आणि त्यांची टीम करीत आहे. सुशांत गजगेच्या हत्येचा नेमका उद्देश काय, त्याचा खून करण्यामागे कोणते कारण होते, तपासानंतर कोणते धक्कादायक खुलासे होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. सम्राट मराठी LIVEसाठी गणेश पवार सह ब्युरो रिपोर्ट, कर्जत.